महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव Danny creation512. बैलगाडा प्रेमींनो, आज महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं महाराष्ट्र केसरी भव्य बैलगाडा शर्यत 2025 आटपाडीमध्ये भव्य ओपनचं मैदान आहे मित्रांनो. प्रथम क्रमांक 5 लाख रोख रक्कम आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वांना उत्सुकता असते की सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी असा बकासूर आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसेल? तर मित्रांनो, आज आपल्याला बकासूर गट क्रमांक 25 व गट क्रमांक 16मध्ये पण मित्रांनो अंकुरणच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. म्हणजेच आपला बकासूरचा पैरा हा स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा बादशाह सर्जा याच्यासोबत असणार आहे मित्रांनो. तर कशी पळेल ही बकासूर आणि सर्जाची जोडी, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि गट क्रमांक 25मध्ये माझ्या माहितीनुसार असं मला वाटतंय की गट क्रमांक 25मध्ये हा बकासूर आणि सर्जा ही जोडी पळताना आपल्याला या मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, कारण का काय आहे की मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 गट क्रमांक 16मध्ये पळणार आहे, कारण का अंकुरणच्या नावाने गट क्रमांक 16मध्ये पण चिठ्ठी निघालेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, मला असं वाटतं की ती 16ची चिठ्ठी इकडे निघाली म्हणून मित्रांनो गट क्रमांक 25मध्ये नक्की पळेल. कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले नक्की.